हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर हा दुपारचा व्लॉग आहे. तर अपेक्षा तिचा प्रोजेक्ट बनवत बसली होती आणि आज मी तिला सागरवेणी घालून दिलेली होती. तर चालू होतं तिचा प्रोजेक्ट बनवणं एक एक. आता ती रोज थोडा थोडा तिचा प्रोजेक्ट कंप्लीट करणार. तर संध्याकाळी ना खूप आभाळ आलेलं होतं आणि सारखा तर एवढ्यामध्ये रोज असंच होऊन राहिलेलं आहे. कधी ऊन असते, कधी पाऊस असते, कधीही आभाळ येते. अगदी थोड्या वेळात ऊन दिसते, थोड्या वेळात आभाळ येऊन जाते. तर खूप असं झाकून आलं होतं बाहेर. आणि बघा विजाई किती चमकत आहे, खूप वाराही सुटलेला होता आणि जोरात पाऊसही सुरू झाला. मग
गुड इव्हनिंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज संध्याकाळी ब्लॉगची सुरुवात केलेली आहे मी आणि बाहेर मस्त असा पाऊस सुरू आहे आणि सगळं वातावरण अगदी मस्त असं बघा, सगळीकडे असं काळं काळं झालेलं आहे पूर्ण आभाळ. आणि मी रेसिपी शूट करत होते मँगो शिऱ्याची, तर तेव्हा अलबत लाईन गेली, रवा भाजून झाला आणि तेव्हाच लाईन गेली. तर मग बाकी रेसिपी तशीच ठेवून दिली होती. आता लाईन आली तेव्हा मग मी बाकी रेसिपी शूट केलेली आहे, तर दाखवते मी तुम्हाला.
तर मँगो शिऱ्याची रेसिपी मी शॉर्टवर अपलोड केलेली आहे, तर नक्की बघा.
छान झालेला आहे शिरा. छान झालेला आहे, नक्की बघा शॉर्ट्स, खूप छान टेस्टी झालेला आहे. आणि ना लाईन गेली होती म्हणून मग मी इकडे कुकर वगैरे लावून दिला होता, कारण लाईन कधी येईल याचा काही म्हणजे नेम नसतो की एकदा गेली आणि वातावरण असं असलं की लाईन म्हणजे कधी येईल याचा काही म्हणजे हे नसतो की किती वेळाने येईल काय येईल, म्हणून मग मी कुकर वगैरे लावून घेतलेला होता. आणि चला थोडा वेळाने भेटते मी तुम्हाला. अपेक्षा बघ बरं कसा झालाय हलवा खाऊन.
कसा झाला अपेक्षा शिरा?
एकदम मस्त.
खरंच?
हो, खरंच.
हा, छान झालाय. मी पण खाऊन बघितला, मस्त झालाय, टेस्टी.
तर रेसिपी वगैरे शूट झाली होती माझी. तर रेसिपी शूट करताना ज्या वस्तू वगैरे मला लागतात तर त्याच मी आता सगळ्या जागच्या जागी ठेवून देत होती. आणि ना पाऊस सारखा वाढत होता, अजिबातच कमी होत नव्हता. आणि हे ऑफिसला गेले होते, सक्षमही बाहेर गेलेला होता. सक्षम जेव्हा बाहेर गेला तेव्हा ऊनच होती चांगली आणि एकदम वातावरण चेंज झालं होतं. तर तो त्याच्या मित्राकडे गेलेला होता, तर त्याचा मला तिथनं फोनही आला पाऊस सुरू झाला तेव्हा. आणि मग मी यांनाही फोन लावला कारण ते ऑफिसला गेले होते. तर त्यांनाही मी विचारलं की तुम्ही पिकअपला वगैरे बाहेर गेलेत का? तर ते बोलले की नाही, मी आज ऑफिसलाच आहो, कारण आदल्या दिवशी त्यांना थोडं बरंही नव्हतं, तर ते ऑफिसलाच होते. आणि नंतर मग मी स्वयंपाकाला वगैरे लागली.
मधात पाऊस चालू आहे, माहित आहे का? माहित आहे, दिवाणीच्या घरापाशी बरोबर कसा पाऊस बंद, मग अर्ध्या याच्यावरच पाऊस, मग आपल्या इथं पाहिलं तर पाऊस नाही, अलगच चालू आहे, मधात चालू आहे बाबाच्या. आम्हाला माहिती नाही पावसाला.
तर सक्षम आला होता घरी आणि थोडा ओला झाला होता तो. तर आल्या आल्या तो तेच सांगत होता मला की अर्ध्या भागामध्ये मम्मी पाऊस आहे आणि मधात पाणीच नव्हता आणि पुढे मी समोर आलो तर परत पाऊस होता, तेच मला तो सांगत होता. तर थोडा ओला झाला होता तो. आणि मग स्वयंपाकामध्ये मी आज डाळ वांगा करायला घेतलेला आहे. तर एकीकडे मी भात मांडलेला आहे आणि आता डाळ वांगा जो आहे त्याला मी फोडणी वगैरे टाकून दिली आणि मग चपात्या करायला घेतल्या. तर माझ्याकडे रात्रीच्या जेवणात अगदी नेहमी साधाच स्वयंपाक असतो, म्हणजे फोडणीचं वरण किंवा मग डाळ भाजी किंवा मग एखादी वेळेस खिचडी, मसाले भात वगैरे अशा ग्रेव्हीच्या वगैरे भाज्या मी नेहमी म्हणजे संध्याकाळच्या करतच नाही. एखादी वेळेस वाटलं तर करते, मात्र नेहमी बनत नाही अगदी. आणि नंतर मग आस्था आली होती, तर ती अपेक्षाचा प्रोजेक्ट बघत बसली होती आणि मग आम्ही थोड्या गप्पा वगैरे मारत बसलो होतो.
आस्था, कसा बनला हलवा?
खूप छान.
छान.
पप्पा, लाडू.
तर हेही ऑफिसमधनं आले होते, तर पाऊस काही थांबलाच नाही. वाट पाहिली त्यांनी, पण शेवटी मग घरी आले. तर ओलं होत यावंच लागलं त्यांना ऑफिसमधनं, कारण आता सध्या पावसाळ्याचे तर दिवस नाही आहे, त्याच्यामुळे काही रेनकोट वगैरे सोबत घेऊन जात नाहीत ते. तर मग ते आले आणि मग चेंज वगैरे केलं त्यांनी. आणि मग इकडे ज्वारीचे थोडे पापड मी तळायला घेतले होते आणि ते कसे गरम गरमच तळावे लागतात, नाहीतर मग अशा वातावरणामध्ये नरम येतात. तर मग ताट वाढायला घेतलं. तर सगळे या जेवायला. तर जेवणं वगैरे झालीत आणि मग मी भांडी वगैरे घासून घेतली आणि नंतर मग ओटा स्वच्छ करायला घेतला मी गॅसचा. तर तो व्यवस्थित पुसून वगैरे घेतला मी आणि बेसिंक वगैरे छान सर्फनी ते घासून घेतलं मी आणि नळही सोबतच क्लीन करून घेतला. रोजच्या रोज थोडा आपण हात फिरवून घेतला की जास्त खराबही होत नाही. आणि सिंक पण रोजच्या रोज सर्फनी घासून घेतला तर त्यालाही चकाकी राहते, छान शायनिंग करतं ते. नाहीतर फक्त पाण्याने वगैरे स्वच्छ केला तर सगळे डागं पडतात त्याच्यावर. आणि मग एकदा ओल्या कपड्यांनी आणि नंतर मग एकदा कोरड्या कपड्यांनी मी स्वच्छ पुसून घेतलं. तर पावसामुळे ना घरात पंखाचे किडे आले होते, तर त्यामुळे सगळं घर वगैरे मी झाडून घेतलं एकदा. संपूर्ण घर, किचन वगैरे रात्री क्लीन वगैरे करून ठेवलं की सकाळी उठल्या उठल्या घरात छान फ्रेश वाटतं आणि सकाळी किचनमध्ये आल्यानंतरही काम करण्याची इच्छा होते आणि छान प्रसन्न वाटत असतं घरामध्ये. आणि नंतर मग मी काळा मनुका भिजत घालायला घेतला. तर उन्हाळ्याचा ना काळा मनुका छान शांत असतो, तर तो सकाळी ना घेत असतो मी आणि हे त्याचं पाणी वगैरे चांगलं असतं पिणं. तर चला इथेच मी माझ्या ब्लॉगचा आता एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.